ZUNJAR JANTA NEWS, फक्त बातमीच नाही तर बातमीचा पाठलाग.
बुलढाणा तालुक्यातील धाड या संवेदनशील गावात ड्रायडेच्या दिवशी देखील अवैध दारू विक्री धडाक्यात सुरू असल्याचा व्हिडिओ समोर आल्याने प्रशासनाच्या कामगिरीवर प्रश्नचिन्ह उभे राहिले. गणेश विसर्जनाच्या निमित्ताने सहा सप्टेंबर रोजी ड्राय-डे घोषित करण्यात आला होता. मात्र धाडच्या करडी रोडवरील विद्युत कार्यालयाजवळच दारूचा उघड बाजार भरल्याचे धक्कादायक वास्तव आता उघड झाले आहे. दारूबंदी विभाग आणि पोलीस प्रशासनाचे डोळे झाकून बसणे की थेट संगनमत, असा संतप्त सवाल नागरिक करतायत. ड्राय-डेला दारू विक्री म्हणजे कायद्याचा सरळ सरळ गळा घोटणे. प्रशासन झोपले आहे की विक्रेत्यांना मूक पाठबळ देत आहे? धाडसारख्या अतिसंवेदनशील गावात हा प्रकार म्हणजे कायदा सुव्यवस्थेची खिल्ली. व्हिडिओ व्हायरल होईपर्यंत प्रशासन शांत बसले. यावरून कारवाई फक्त दाखवण्यासाठी, बाकी धंदा सुरू ठेवण्यासाठी मोकळीक असेच दिसते. धाड हे बुलढाण्याचे मुख्य बाजारपेठ असून रोज शेकडो लोक येथे येतात. अशा ठिकाणी जर पोलीस आणि दारूबंदी विभागाने डोळ्यावर पट्टी बांधली असेल, तर यामागे मोठ्या रकमेचे खेळ सुरू असल्याची चर्चा आता जोर धरू लागलीय. नागरिकांचा इशारा आहे, जर प्रशासनाने तातडीने कठोर कारवाई केली नाही, तर धाडमध्ये दारू माफियांचा दहशतवादी साम्राज्य उभारण्यास प्रशासनच जबाबदार राहील.
ZUNJAR JANTA NEWS, फक्त बातमीच नाही तर बातमीचा पाठलाग.